मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाने अलीकडच्या काळामध्ये राज्यातील महिलांसाठी आणि त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांच्या विविध कल्याणकारी योजना या महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू केलेल्या आहेत. यातीलच एक अत्यंत महत्त्वाची आणि ज्येष्ठ नागरिकांच्या फायद्याची एक योजना महाराष्ट्र राज्य शासनाने सुरू केलेली आहे, ज्या अंतर्गत साठ वर्ष वय किंवा त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्रातील त्याचप्रमाणे भारतातील प्रमुख तीर्थस्थळांना भेट देता येणार आहे. आणि यासाठी मित्रांनो जी योजना महाराष्ट्र राज्य शासनाने सुरू केलेली आहे ती योजना आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना प्रति व्यक्ती तीस हजार रुपये इतके अनुदान हे प्रवास खर्चासाठी देण्यात येणार आहे, ज्यामध्ये मग प्रत्यक्ष प्रवास असेल, भोजन असेल, निवासाची व्यवस्था असेल, या सर्व बाबींचा त्यामध्ये समावेश हा असणार आहे. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशी ही योजना आहे, ज्या योजनेचा लाभ घेऊन ज्येष्ठ नागरिकांना बसने आणि त्याचप्रमाणे रेल्वेने प्रवास हा अतिशय मोफत पद्धतीने हा करता येणार आहे व तीर्थस्थळांना भेट ही देता येणार आहे. मग मित्रांनो, या योजनेबद्दलची ए टू झेड संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. या व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहोत की या योजनेसाठी नेमकी कोणते ज्येष्ठ नागरिक हे पात्र असणार आहेत, अपात्र नेमकी कोण असणार आहे, त्याचप्रमाणे कागदपत्रे नेमकी कुठली कुठली द्यायची आहे आणि लाभार्थ्यांची निवड नेमकी कशा पद्धतीने होईल, त्याचप्रमाणे या योजनेअंतर्गत जे तीर्थस्थळांना भेट दिली जाणार आहे त्या अंतर्गत जो प्रवास केला जाणार आहे ती प्रवासाची प्रक्रिया नेमकी कशा पद्धतीने असणार आहे, त्याचप्रमाणे यासाठी जो खर्च जो असणार आहे तो कशा पद्धतीने केला जाणार आहे, अर्ज करण्याची प्रक्रिया नेमकी कशा पद्धतीने असणार आहे, ही संपूर्ण माहिती मित्रांनो आपण अगदी साध्या, सरळ आणि सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो या व्हिडिओला मध्येच कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा व या योजनेबद्दलची माहिती ही समजून घ्या. तर पहा मित्रांनो, सर्वात प्रथम आपण बघूया की या योजनेचा लाभ घेण्यासाठी नेमकी पात्र कोण आहे. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वय वर्ष साठ व त्यावरील ज्येष्ठ नागरिक या योजनेच्या लाभासाठी पात्र आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. आणि मग या योजनेसाठी अपात्र नेमकी कोण आहेत, तर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हा आयकरदाता आहे, म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स भरतो अशी लोक या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र आहेत. त्याचप्रमाणे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हा नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा मग सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, असे सदस्य मित्रांनो या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र आहेत. मात्र अडीच लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरतील. त्याचप्रमाणे मित्रांनो, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आहेत, आमदार आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत, ही लोक देखील या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र आहेत. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे ट्रॅक्टर वगळून चार चाकी वाहने त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत, अशी लोक देखील या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र आहेत. त्याचप्रमाणे कोणत्याही संसर्गजन्य रोगाने ग्रस्त, जसे की टी बी, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, कोरोनरी अपुरेपणा, कोरोनरी थ्रोम्बोसिस, मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोग इत्यादी आजाराने ग्रासित असलेली लोक देखील या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र आहेत. मित्रांनो, अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याने पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र हे सादर करावे लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेपासून पंधरा दिवसांपेक्षा जास्त जुने नसावे. मित्रांनो, जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडले गेले होते परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास पूर्ण केला नाही, अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेत पात्र ठरविले जाणार नाही. त्याचप्रमाणे जर एखाद्या अर्जदाराने किंवा प्रवाशाने खोटी माहिती दिलेली असेल किंवा कुठलेही तथ्य हे लपवून अर्ज केला असेल, त्यामुळे देखील मित्रांनो तो व्यक्ती जर अपात्र ठरत असेल तर मग अशा लोकांना देखील या योजनेच्या लाभापासून वंचित हे ठेवता येईल. मित्रांनो, या योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची जर आवश्यकता असेल तर तसे शासन मान्यतेने केले जाऊ शकते. यानंतर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे नेमकी कोणती असणार आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा करायचा आहे. यासाठी लाभार्थ्याचे आधार कार्ड, रेशन कार्ड आवश्यक असणार आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला देखील मित्रांनो आवश्यक आहे. आता या ठिकाणी लक्षात घ्या, लाभार्थ्याचे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या लाभार्थ्याचे पंधरा वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा मग प्रमाणपत्र हे ग्राह्य धरण्यात येईल. त्याचप्रमाणे सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला आवश्यक आहे. मात्र या ठिकाणी लक्षात घ्या, वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपर्यंत असणे अनिवार्य आहे. किंवा मग पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड देखील मित्रांनो या ठिकाणी चालणार आहे. यानंतर वैद्यकीय प्रमाणपत्र आवश्यक आहे, पासपोर्ट आकाराचा फोटो द्यावा लागेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जवळच्या नातेवाईकांचा मोबाईल क्रमांक आणि या योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र देखील अर्जदाराला द्यावे लागणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाभार्थ्याची निवड ही नेमकी कशा पद्धतीने केली जाणार आहे? तर मित्रांनो, प्रवाशाची निवड ही जिल्हा स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे ही केली जाणार आहे. आता मित्रांनो, जिल्हास्तरीय समिती नेमकी कशा पद्धतीने असणार आहे, जिल्हास्तरीय समितीमध्ये कोण कोण असणार आहे हे मित्रांनो आपण आता पुढे पाहणार आहोतच. तर पहा मित्रांनो, ही जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेनुसार जिल्हानिहाय कोटा हा निश्चित केला जाणार आहे आणि मग विहित कोट्यापेक्षा जास्त जर अर्ज जर केले असतील तर मग मित्रांनो प्रवाशाची किंवा लाभार्थ्याची निवड करताना लॉटरीद्वारे निवड ही केली जाईल. मित्रांनो, निवडलेला प्रवासी प्रवासाला न गेल्यास प्रतीक्षा यादीत समाविष्ट असलेल्या व्यक्तीला प्रवासास पाठवता येईल. निवडलेले प्रवासी आणि प्रतीक्षा यादी विभागाच्या पोर्टलवर, जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या सूचना फलकावर आणि योग्य वाटेल अशा इतर माध्यमांद्वारे प्रसारित केली जाईल. मित्रांनो, फक्त निवडलेली व्यक्ती तीर्थयात्रेला जाऊ शकेल, तो किंवा ती त्याच्यासोबत इतर कोणत्याही व्यक्तीला घेऊन जाऊ शकणार नाही. जर पती पत्नीने स्वतंत्रपणे अर्ज केला असेल आणि एकाची लॉटरीत निवड झाली असेल आणि दुसऱ्या जोडीदाराची लॉटरीत निवड झाली नसेल तर मग आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय पुणे त्यांना किंवा तिला यात्रेवर पाठवण्याचा निर्णय हा घेऊ शकतील. मित्रांनो, जिल्हास्तरीय समितीने निवडलेल्या प्रवाशांची यादी आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडे सुपूर्द केली जाईल. निवडलेल्या प्रवाशांची यादी प्रवासासाठी अधिकृत टुरिस्ट कंपनी एजन्सीला देण्यात येईल. नियुक्त अधिकृत टुरिस्ट कंपनी एजन्सी टूरवरील प्रवाशांच्या गटाच्या प्रस्थानाची व्यवस्था करेल. प्रवाशांच्या प्रवासासाठी आवश्यक त्या सुविधा आणि कोणत्या सुविधा देण्यात याव्यात याचा निर्णय राज्य शासन घेईल.
मित्रांनो, सर्व यात्रेकरूंना प्रवासासाठी जे नियोजित स्थळ असणार आहे, ज्या नियोजित स्थळावरून प्रवास हा सुरू केला जाणार आहे त्या नियोजित स्थळापर्यंत स्वखर्चाने पोहोचावे लागेल. मित्रांनो, जिल्हा स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या समितीद्वारे प्रवाशाची सुरक्षा आणि आरोग्याशी संबंधित व्यवस्था सुनिश्चित केली जाईल. प्रवास सुरू झाल्यावर प्रवासी प्रवासाच्या मध्यभागी असल्यास, म्हणजे प्रवास सुरू झाला आणि प्रवास हा मध्यभागी आहे आणि मग अशा वेळी जर त्याला प्रवास सोडायचा असेल तर त्याला सरकारकडून तशी सुविधा दिली जाणार नाही आणि विशेष परिस्थितीत प्रवास मध्यमार्गी सोडणे आवश्यक असल्यास उपस्थित मार्गदर्शकाच्या परवानगीने स्वखर्चाने ते करण्याची परवानगी दिली जाईल. मित्रांनो, हा प्रवास केवळ एकत्रितपणे आयोजित केला जाईल. मग हा गट राज्य शासन किंवा शासनाने अधिकृत केलेल्या प्राधिकरण एजन्सीद्वारे निश्चित केले जातील. शासनाने विहित केलेली किमान प्रवासी संख्या उपलब्ध झाल्यावरच कोणत्याही तीर्थदर्शनाचा प्रवास हा सुरू होईल. मित्रांनो, या योजनेअंतर्गत प्रवासासाठी निवडलेल्या व्यक्तीलाच प्रवास करता येईल. प्रवासाचा खर्च देण्याची तयारी असली तरीही तो प्रवासात इतर कोणत्याही व्यक्तीला सोबत घेऊन जाऊ शकणार नाही. फक्त निवड केलेली व्यक्ती ट्रेन आणि वाहनामध्ये प्रवास करतील आणि प्रत्येक सीट बर्थमध्ये फक्त एकच व्यक्ती प्रवास करेल. प्रवासादरम्यान प्रवाशाला कोणतीही निवड न केलेली व्यक्ती, इतर कोणतेही नातेवाईक किंवा लहान मूल इत्यादींना सोबत नेण्याची परवानगीही दिली जाणार नाही. मित्रांनो, कोणत्याही प्रवाशाला प्रवासादरम्यान देवस्थान व विभागाने ठरवून दिलेल्या निकष सुविधांकरिता इतर सुविधा घ्यायच्या असतील तर मग त्यासाठी अतिरिक्त आर्थिक भाराची जबाबदारी ही संबंधित प्रवाशाची राहील. म्हणजेच मित्रांनो, जर अतिरिक्त खर्च जर प्रवाशाला जर करायचा असेल तर तो त्याने त्याच्या स्वखर्चाने करायचा आहे. आता मित्रांनो, अर्ज करण्याची प्रक्रिया नेमकी कशा पद्धतीने असेल तर योजनेचे अर्ज पोर्टल, त्याचप्रमाणे मोबाईल ॲपद्वारे, त्याचप्रमाणे सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन पद्धतीने भरले जाऊ शकतात. पात्र नागरिकास योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्यांना ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज करण्याची सुविधा सेतू केंद्रात उपलब्ध असेल. सेतू केंद्रामध्ये जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा करून घेऊ शकता. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असेल. अर्ज करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा चार्ज हा आकारला जाणार नाही.
अर्जदाराने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे मात्र आवश्यक असेल. अर्ज करताना अर्जदाराने उपस्थित राहणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांचा थेट फोटो काढता येईल आणि के वाय सी ही करता येईल. यासाठी अर्जदाराने कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड आणणे आवश्यक असणार आहे. मित्रांनो, अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाईल. पात्र अंतिम यादीतील अर्जदार जर समजा दुर्दैवाने मयत झाला तर मग त्या अर्जदाराचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. मित्रांनो, आता या ठिकाणी काही मुद्दे जे अत्यंत महत्त्वाचे आहे ते देखील लक्षात घ्या. ते म्हणजे पंच्याहत्तर वर्षावरील अर्जदाराला त्याच्या जीवनसाथी किंवा सहाय्यकापैकी एकाला त्याच्यासोबत नेण्याची परवानगी ही असेल, परंतु अर्जदाराने त्याच्या अर्जात तसे नमूद करणे आवश्यक आहे की त्याचा जीवनसाथी किंवा सहाय्यक देखील प्रवास करण्यास इच्छुक आहे. मात्र पंच्याहत्तर वर्षावरील अर्जदाराच्या जोडीदाराचे वय साठ वर्षांपेक्षा कमी असले तरीही प्रवासी सहाय्यक अर्जदारासोबत प्रवास करू शकेल. प्रवासात सहाय्यक घेण्याची सुविधा तेव्हाच उपलब्ध होईल जेव्हा अर्जदाराचे वय पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त असेल आणि त्याने एकट्याने रेल्वे प्रवासासाठी अर्ज केला असेल. अर्जदाराचे वय पंच्याहत्तर वर्षांपेक्षा कमी असल्यास सहाय्यकांना परवानगी दिली जाणार नाही. सोबत प्रवास करताना जोडीदारासोबत मदतनीस घेण्याची सोय नसेल. जर दोन्ही पती पत्नीचे वय पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त असेल आणि अर्जामध्ये मदतनीस नोंदणीकृत असेल तर तो पाठविला जाऊ शकतो. सहाय्यकाचे किमान वय एकवीस वर्ष ते कमाल पन्नास वर्ष असावे. एखादा मदतनीस प्रवासात घेतल्यास त्याला देखील त्याच प्रकारच्या सुविधा मिळतील ज्या प्रवाशाला परवानगी आहे. सहाय्यक हा शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रवासासाठी तंदुरुस्त असावा. प्रवासी पतीपत्नी आणि सहाय्यकांनी प्रवासाशी संबंधित सर्व मार्गदर्शक तत्वांचे पालन करणे बंधनकारक असेल. मित्रांनो, या योजनेचे सनियंत्रण व आढावा घेण्याकरिता राज्यस्तरावर समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्याचे अध्यक्ष सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री हे असतील, तर उपाध्यक्ष राज्यमंत्री असतील, तर सहसचिव, उपसचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग हे सदस्य सचिव असतील. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे लाभार्थ्यांच्या निवड प्रक्रियेमध्ये जी सर्वात महत्त्वाची भूमिका जिल्हास्तरीय समितीची असणार आहे, मग अशा जिल्हास्तरीय समितीवरती जे अध्यक्ष आहेत ते संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, उपाध्यक्ष जिल्हाधिकारी असतील, तर सदस्य मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, आयुक्त महानगरपालिका, मुख्याधिकारी नगर परिषद, पोलीस आयुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हा शल्यचिकित्सक आणि सदस्य सचिव सहाय्यक आयुक्त समाज कल्याण हे असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही जी योजना आहे अतिशय सुंदर अशी ही योजना आहे, ज्या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्र आणि त्याचप्रमाणे भारतातील प्रमुख तीर्थस्थळांना ही अगदी आरामात आणि मोफत भेट ही देता येणार आहे. कारण की मित्रांनो या अंतर्गत तीस हजार रुपये इतके जे अनुदान या खर्चासाठी प्रवासासाठी दिले जाणार आहे, त्यामध्ये प्रवासाची तर सोय आहे, त्याचबरोबर भोजन पण मिळणार आहे आणि निवासाची देखील सुविधा ही उपलब्ध होणार आहे. मग या योजनेबद्दलची जी सविस्तर माहिती आहे ती मी माझ्या पद्धतीने या व्हिडिओद्वारे अगदी साध्या, सरळ आणि सोप्या भाषेत देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि निश्चितच मित्रांनो तुम्हाला ही इन्फॉर्मेशन समजली असेल अशी मी आशा करतो. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांपर्यंत ह्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेबद्दलची सविस्तर माहिती ही मिळू शकेल. जर मित्रांनो ही इन्फॉर्मेशन, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला आपल्या इतर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत, इतर बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. आणि अद्याप जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर मग अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.